नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टोमॅटो लागवड आणि त्यासोबतच मार्केट संबंधी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जवळपास गेल्या 3 महिन्यांपासून किंवा साधारण 2 महिन्यांपासून टोमॅटोचे रेट हे खूप जास्त उतरलेले आहेत. मग अशा परिस्थितीत टोमॅटो लावणं योग्य राहणार का, किंवा आत्ता जे टोमॅटो लागवड होणार आहे याला भाव राहील का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे जो की आज मी या व्हिडिओमधून क्लिअर करणार आहे. तर किती प्रमाणात योग्य राहील टोमॅटो लागवड करणं किंवा याच्यामध्ये रिस्क घ्यायला पाहिजे का, कारण होणारा खर्च हा कमी नाही आहे टोमॅटोमध्ये. टोमॅटोमध्ये अफाट असा खर्च आहे. तर खर्च कमीत कमी कसा ठेवता येईल, त्यासोबत खत व्यवस्थापन कसं करता येईल आणि फवारणीचं नियोजन कसं करायचं आहे याची पण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण सगळी माहिती देणार आहे. तर जे शेतकरी आपल्या Green gold Agri चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सध्याचा कालावधी आहे मे महिना आणि हा मे महिना अतिशय घातक ठरतोय टेम्परेचरसाठी आणि या टेम्परेचरमध्ये कोणतंही पीक सहसा भाजीपाला पिकात टिकत नाही आहे जर रोपं लहान असतील तर. मग त्याच्यामध्ये मिरची असेल, टोमॅटो असेल, फ्लावर, कोबी किंवा इतर पिकं हे सहसा टिकत नाही आहेत. टेम्परेचरचा एवढा अफाट इफेक्ट त्या रोपांवर होतोय की ते रोपं डायरेक्टली करपून जात आहेत आणि तोच प्रॉब्लेम आपल्याला फ्लावर्सला सुद्धा जाणवला आहे आणि टोमॅटोला सुद्धा जाणवला आहे. तर नेमकं अडचणी काय येतात आणि त्याच्यावर कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे याची माहिती आपण घेऊयात. तर शक्यतो सगळ्यात पहिली गोष्ट, लागवड करताना जर तुम्हाला टोमॅटो घ्यायचा असेल तर कमीत कमी 1 महिन्याचं रोप तरी घ्या, की जेणेकरून त्याची काडी जाड असणार आहे आणि त्याची पानं थोडीशी रफ झालेली असणार आहेत. म्हणजे काय होईल की तुम्ही रोपं लागवड केल्यानंतर तुम्हाला खूप जास्त रोपं पुनर्लागवड करण्याची वेळ येणार नाही. त्याच्यासाठी रोप जे आहे तर हे चांगल्या कालावधीचं घ्यायचं आहे. त्यानंतर लागवडीसाठी आपल्याला काय करायचं आहे, तर लागवडीसाठी तुम्ही साधारण 5 फुटाचा बेड आपला तयार करू शकता आणि त्याच्यावर सर्वसाधारण 1-1 फुटावर रोप लागवड करू शकता किंवा झिगझॅग पद्धतीनं पण तुम्ही रोप लागवड करू शकता. 2 लाईनमध्ये किंवा 2 ओळीमध्ये, 2 सरीमध्ये एवढं तरी अंतर पाहिजे की ज्याच्यामध्ये तुम्हाला तारकाठी केल्यानंतर चालता आलं पाहिजे आणि मोकळी हवा खेळती राहिली पाहिजे. टोमॅटो पीक असेल किंवा इतर पीक असेल, या सगळ्या पिकांमध्ये जर हवा जायला जागा मोकळी असेल, खेळती जागा असेल तर अशा परिस्थितीमध्ये पिकांवर कमी कीड येते आणि परिणामी खर्चसुद्धा कमी लागतो. तर शक्यतो लागवड करताना अंतर व्यवस्थित ठेवा. त्याच्यानंतर खत व्यवस्थापन. आता बरेच शेतकरी मल्चिंगवरच करतात, त्यामुळं मल्चिंगचं खत व्यवस्थापन करताना आपल्याला थोडीशी काळजी घ्यावी लागणार आहे. काही ऑर्गॅनिक खतं म्हणजे ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या कंपन्यांची खतं असतात त्यामध्ये 1 किंवा 2 बॅग ते आपल्याला वापरायचे आहेत. त्यासोबत 10-26-26 सिंगल सुपर फॉस्फेट, थोडंसं युरिया आणि निमोळी पेंट हे आपल्याला एक मिश्रण करायचं आहे आणि ते आपल्याला बेसल डोसमध्ये वापरायचं आहे. आणि शेणखत जर वापरलं असेल तर आणखी चांगलं. याच्यामध्ये तुम्हाला एकच डोस जरी केला नॉर्मल थोडा थोडा एक 50-50 किलोच्या 2 किंवा 3 गोण्या जरी वापरल्या तरी तुम्हाला हा खत सफिशियंट होऊन जाईल जर तुम्ही चांगल्या प्रकारचं शेणखत आणि चांगल्या क्वांटिटीमध्ये शेणखत वापरलेलं असेल.
तर आता पुढचं नियोजन की फवारणी नियोजन. फवारणी नियोजनामध्येच इथं आपल्याला थोडासा ब्रेक द्यावा लागणार आहे. बरेच शेतकरी काय करतात की साधारणतः पहिल्या 15 दिवसामध्येच चांगली हाय टॉक्झिकची कीटकनाशकं, बुरशीनाशकं वापरलेली असतात. मग त्याच्यामध्ये बेनिवी असेल, कोराजन असेल किंवा इतर अजून टिल्ट असेल किंवा बाकीचे कीटकनाशक बुरशीनाशक असतील, तर अशी जी कीटकनाशक बुरशीनाशक आहेत तर ही लगेच 15 दिवसाच्या कालावधीमध्ये वापरू नका. जर ही 15 दिवसाच्या कालावधीमध्ये जर वापरली आणि जर पुढे टोमॅटो 1 महिन्यानंतरच्या जर फवारणी जर आपल्याला करायची म्हटल्या तर कोणतीही फवारणी तुमची एक फवारणी 3000च्या खाली येणार नाही. त्यामुळं जसं वातावरण आहे, जसं टोमॅटोला आपली गरज पडते त्या गरजेनुसारच आपल्याला कीटकनाशक बुरशीनाशक द्यायचं आहे. सुरुवातपासूनच आपल्याला M45, 22 10 या कीटकनाशकापासून सुरुवात करायची. कीटकनाशक झालं तर रोगर असेल किंवा ॲसिटामाप्रिड असेल, अगदी स्वस्त स्वस्त छोटे छोटे कीटकनाशक वापरायचे आहेत कमी पॉवरचे. आणि खरे तर त्याचीच गरज असते. एवढ्या टेम्परेचरमध्ये तुम्हाला कोणतंही रोग सहसा जास्त जाणवणार नाही, फार तर फार स्ट्रेसमुळं. तर तुमच्या पिकावर जर स्ट्रेस पडत असेल किंवा एक प्रकारचा पान गोळा होत असतील तर अशा परिस्थितीमध्ये झिंक, बोरॉन किंवा चिलेटेड मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट, त्यासोबत सिलिकॉन यांचा वापर आपल्याला थोडासा जास्त करायचा आहे. म्हणून सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलेलं आहे की शक्यतो ऑर्गॅनिक खतं पण त्याच्यामध्ये वापरा की ज्याच्यामध्ये सिलिकॉन, फुलविक, फोलिक हे ॲसिड असतात, त्याच्यामुळं पिकावर स्ट्रेस हा कमी पडतो. फवारणीचं नियोजनसुद्धा तुम्ही जर व्यवस्थित केलं तर फवारणी तुमची चांगल्या प्रमाणात पैसे वाचवेल. ज्या फवारण्याला खर्च आपला जवळजवळ 30 ते 40 हजार रुपये होतो, तो जर तुम्ही रेग्युलर आणि प्रॉपर जर पिकानुसार आणि पिकाच्या गरजेनुसार जर फवारणी केल्या तर अगदी 20 ते 22 हजार रुपयेपर्यंत येऊ शकतो. आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही आणखी जर इतर खतांचा समावेश केला, म्हणजे ताकांडी असेल, फिश ऑइल असेल किंवा फिश ॲमिनो असेल किंवा ॲमिनो ॲसिड असेल जे आपण लिंबापासून तयार करतो, या खतांची जर त्याला जोड लावली किंवा स्लरीची जर जोड लावली म्हणजे जीवामृतची जर जोड लावली तर याच्यामध्ये तुमचा आणखी 6-7 हजार रुपये खर्च आरामशीर वाचू शकतो. म्हणजे एवढा खर्च आपल्याला कमी करता येऊ शकतो. त्यामुळे बाजारभाव जरी पुढं कमी भेटलेच तरीसुद्धा त्याचा उत्पन्नावर पण चांगला इफेक्ट होईल आणि जी क्वांटिटी तुम्हाला मिळेल त्याच्यात तुमचा रेट जरी कमी असेल तरीसुद्धा तो तुम्हाला परवडेल. म्हणजे या हिशोबानेच आपल्याला लागवड करायची आणि त्या हिशोबानेच आपल्याला फवारणीचं नियोजन आणि टोमॅटोची काळजी घ्यायची. आळवणी शक्यतो सर्वसाधारण या कालावधीमध्ये साधारणतः 5 ते 6 जूनपर्यंत आपल्याला एक साधारण 8 ते 10 दिवसाला एखादी आळवणी ठेवायची. आळवणीमध्ये गरजेनुसारच खतं ठेवायची, जी खतं चांगली आहेत, ऑर्गॅनिक आहेत किंवा वॉटर सोल्युबल आहेत, या खतांचा वापर तुम्हाला साधारणतः 8 ते 10 दिवसाच्या दरम्यान करता आला पाहिजे किंवा केला पाहिजे. याच्यामुळं काय होईल की तुमच्या पिकाला एक प्रकारचा स्ट्रोक पण बसणार नाही, चांगली ताकद मिळेल आणि फुलकळी असेल किंवा पान असेल, कॅनोपी असेल, या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला मदत होईल. आता राहिला विषय टोमॅटो हार्वेस्टिंग आणि बाजारभाव. तर बाजारभावाची काय परिस्थिती आहे? तर बाजारभावाची परिस्थिती आत्ताही खूप बिकट आहे. अगदीच 100 रुपये 150 रुपये कॅरेट विकलं जाते, म्हणजे खूप जास्त वाईट वेळ आहे. आणि हीच याबद्दलच व्हिडिओ मी तुम्हाला दिला होता तो साधारणतः मार्चमध्ये, मार्च आणि एप्रिलचा जो टोमॅटो आहे आता हा निघतोय किंवा आता निघणार आहे. मार्चचा आता साधारण चालू आहे आणि एप्रिलचा जो आहे हा आपल्याला जूनमध्ये दिसेल, पण मेचा जो आहे तुम्हाला जुलैमध्ये दिसेल. आणि ज्या शेतकऱ्यांचा टोमॅटो हा मेमध्ये लागलेला आहे किंवा 15 एप्रिलच्या आसपास लागलेला आहे अशा शेतकऱ्यांना रेट हा वाढून मिळणार आहे. कारण साधारणतः 15 एप्रिलचा जो कालावधी आहे, 15 एप्रिलपासून वातावरणामध्ये आपल्याला जास्त वाढ दिसायला लागली. 15 एप्रिलपर्यंत साधारण 37-38पर्यंत टेम्परेचर होतं, पण 15 एप्रिलनंतर टेम्परेचर जास्त वाढले. ये जास्त टेम्परेचर वाढल्यामुळं काय होतं पहा की टोमॅटोवर एकतर आकसा येतोय, म्हणजे पानं कोलमडून जात आहेत, पिकावर स्ट्रेस होतोय. पिकावर स्ट्रेस आल्यामुळं झाडाला जेवढी कॅपॅसिटी आहे माल देण्याची तेवढा पण माल निघत नाही आहे. किती फवारण्या केल्या किंवा कितीही डोस दिले तर एकदा झाड स्ट्रेसमध्ये गेल्यानंतर त्याची कॅप्चरिंग कॅपॅसिटी म्हणा किंवा त्याला लागू होण्याची कॅपॅसिटी जी आहे ही हळूहळू कमी होते, कारण तो तेवढा सहनशील राहत नाही. त्याच्यासाठी आपल्याला व्यवस्थित वेळोवेळी खतं देणं खूप गरजेचं आहे. प्रॉपर खतं देणं गरजेचं आहे, फक्त खतं देणंच गरजेचं नाही आहे. खतं द्यायला शेतकऱ्यांना वेगवेगळी ॲडवाईस दिली जाते, तर हे खत द्या ते खत द्या, म्हणजे एकाच प्रॉब्लेमसाठी तुम्हाला 10 खतं सुचवली जातात आणि ती 10ची 10 दिली तर त्याचाही काही फायदा होत नाही. त्याच्यासाठी आपल्याला पिकाच्या अवस्थेनुसार डोस द्यायचा आहे आणि त्यानुसारच आपल्याला पिकाची डेव्हलपमेंट करायची आहे. तर आता येणारा जो टोमॅटो आहे, जो मेमध्ये लागवड होणार आहे किंवा 15 एप्रिल 20 एप्रिलनंतर जो टोमॅटो लागवड होतोय किंवा झाला आहे, तर या टोमॅटोला रेट जो आहे कमीत कमी 250-300 रुपये कॅरेट आरामशीर मिळणार आहे. कारण तुम्ही इथून मागचा कोणताही कालावधी जर पाहिला तर मे महिन्यामध्ये सगळ्यात जास्त टेम्परेचर असतं. अगदी मागच्या 2023मध्ये जे शेतकऱ्यांनी मेमध्ये लागवड केली होती अशा शेतकऱ्यांचा माल पूर्ण लालसुद्धा पाहायला मिळत नव्हता. त्यामुळं शक्यतो यावर्षीसुद्धा तेच होणार आहे, कारण टेम्परेचर एवढं जास्त आहे की या टेम्परेचरला कोणतंही रोप सध्या जगत नाही आहे. माझाही तोच अनुभव आहे, मी स्वतःही याच्यामध्ये लागवड केलेली होती, तर रोप जगत नाही आहे फ्लोच्या पाण्यावर तर अजिबात नाही, कारण पाणी दर दिवशी पाहिजे आणि दर दिवशी जर आपण फ्लोनी पाणी शक्य होत नाही आणि फ्लोनी पाणी जर शक्य होत नसेल तर रोप आपलं जगणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला व्यवस्थित ठिबक सिंचन असेल किंवा बांधावरची झाडं असेल की याच्यामुळं किमान सावलीचा प्रभाव पडून थोड्याफार प्रमाणात पिकाला काहीतरी आधार मिळेल. तर हीट जास्त असल्यामुळं 100% रेट हे वाढणार आहेत. किती वाढतील हे थोडंसं सांगणं मुश्किल आहे, कारण लागवडी अजून चालू आहेत किंवा काही ठिकाणी होतात काही ठिकाणी होत नाही आहेत. आणि सध्या माझं रुटीन जे आहे तर इकडे येणं जाणं बंद आहे, त्यामुळं थोडासा अंदाज सध्या लागत नाही आहे. पण 100% आत्ता जो रेट आहे याच्यापेक्षा डबल रेट तुम्हाला मिळणार आहे. तरीसुद्धा असं पकडून चला की आपल्याला रेट जो आहे 200-250 रुपये मिळेल, तर 200-250 रुपयेसुद्धा कॅरेटला परवडेल एवढंच नियोजन करायचं आहे. आत्ता तुम्ही लागवड केली म्हणजे कोणाची लागवड राहणार नाही किंवा तुम्हाला खूप जास्त पैसा मिळणार आहे या भानगडीत पडू नका. अगदीच कमीत कमी रेट जरी मिळाला तरी तो आपल्याला परवडला पाहिजे आणि तो कसा परवडेल या नियोजनासाठीच हा व्हिडिओ दिलेला आहे. तर सांगितल्याप्रमाणे नियोजन करा. महागड्या फवारण्या तुम्ही लगेच पहिल्या महिन्यामध्ये घेऊ नका. एक महिना तुम्हाला रेग्युलर फवारण्या करायच्या आहेत की छोट्यापासून थोडं थोडं पुढं पुढं जायचं आहे, एकदमच स्ट्रॉंग वापरायचं नाही आहे. कारण पाहिले मी काही टोमॅटो शेतकऱ्यांकडे जाऊनही पाहिलं की अक्षरशः माझे एक एक महिन्याच्या टोमॅटोला 2000 रुपयाचा एक एक स्ट्रॉंग डोस दिलेला आहे, जो काही कामाचा पण नाही आहे आणि तो दिल्यानंतर तुम्ही त्याच्या खालचा पण डोस देऊ शकत नाही. तर हे डोस मॅनेजमेंट होण्यासाठी किंवा डोस डोस मॅनेजमेंट होण्यासाठी आपल्याला डोस छोट्यापासून मोठेच डोस द्यायचे आहेत की ज्याच्यामुळं आपली बचत होईल, पैसा वाचेल आणि पीकही सुदृढ राहील. तर मित्रांनो, नक्की कळवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. व्हरायटीबद्दल बरेच शेतकरी विचारत असतील तर 6242 रेग्युलरमध्ये तुम्ही लावू शकता किंवा इतर व्हरायटी तुम्हाला जर मिळत असेल तर तेही तुम्ही लावू शकता. फारसं काही कन्फ्युजन त्याच्यामध्ये ठेवू नका. फक्त टोमॅटो आपल्याला क्वालिटीला चांगलं मिळालं पाहिजे आणि क्वालिटी घेण्यासाठी योग्य खतांचा वापर जास्त करा. अयोग्य खतं किंवा महागडी खतच फक्त वापरत बसू नका की ज्याच्यामुळे तुमचा खर्च जास्त होणार आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.